हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि पहाटेच्या वाजलेले आहेत 5. तर इथे साहेब तर निघालेले आहेत, तर ते कामाला नाही निघाले, तर आम्हाला थोडंसं दुसरीकडे जायचं होतं. तर साहेबांसोबत मी सुद्धा निघाले होते आणि आम्हाला ना आज कुर्ल्याला जायचं होतं, कारण की ना साहेबांची जी मावशी आहे ना त्यांची तब्येत थोडीशी खराब झाली होती, त्यामुळं त्यांना बघण्यासाठी आम्हाला कुर्ल्याला जायचं होतं. तर आम्ही ना बाईकवरती निघालो होतो, कारण की आज संडे असल्यामुळं ना ट्रेनचा तो मेगा ब्लॉकचा वगैरे काहीतरी प्रॉब्लेम होत असतो, त्यामुळं ना आम्ही निघालो होतो डायरेक्ट बाईकवरती. तर आता वांगणीपासून ते थेट कुर्ल्यापर्यंत आम्ही बाईकवरती जाणार आहोत, म्हणजे जवळजवळ 2 तासापेक्षा जास्ती वेळेचा प्रवास आहे. तर त्यासाठी ना आम्ही थोडंसं लवकरच निघालो होतो, कारण की लवकर जाऊ आणि मग रिटर्न लगेच फिरता येतं उन्हाच्या अगोदर, असा आम्ही विचार केला होता. तर आता इथे ना आम्ही थोडंसं पुढं आलो आहोत. तर इथे ना मॅच चालू होती मुलांची, नाईट मॅच वगैरे. आणि त्यानंतर आम्ही इथे एक स्टॉप घेतला. तर बराचसा वेळ आम्ही प्रवास केला, त्यामुळे थोडंसं अवघडलं होतं. आणि आता इथे चहा वगैरे पिण्यासाठी आम्ही थोडासा स्टॉप घेतला. तर त्यानंतर इथे आम्ही चहा पण घेतला आणि सोबत नाश्ता वगैरे केला, म्हणजे समोसे आणि पाव वगैरे खाल्ला. आणि त्यानंतर आता आम्ही निघणार आहोत पुढच्या प्रवासाला. तर आत्ता आम्ही पोचलो आहे शिळफाट्यापर्यंत. तर शिळफाट्याचं ना हे दृश्य खूप छान दिसतं, म्हणजे समोर मोठा डोंगर, आजूबाजूला पण पूर्ण जंगल आणि मधून असं एक रोड, तर खूप सुंदर दिसतं, हिरवाळ हे दिसतं चारी बाजूने. त्यानंतर इथे आता पोहोचलो आहे आम्ही रबाले MIDCमध्ये आम्ही एंटर केलेलं आहे. तर जसं रबाले MIDCमध्ये आम्ही एंटर केलं ना, तसं एक वेगळंच म्हणजे अभिमान वाटतो की हे माझं माहेर आहे, त्यामुळे ना माझा एरिया आला असं वाटतं काहीतरी. आणि मी बोलत पण होते साहेबांना की आता इथून स्टार्ट झाला आहे आमचा एरिया. तर आता हे बघा, आमच्या एरियातून आम्ही निघालो आहोत आता ऐरोलीपर्यंत, कारण ना आम्हाला आता डायरेक्टली कुर्ल्याला जायचं होतं. तर रबालेमध्ये गेले पण माझ्या माहेरात वगैरे मी गेली नाही. आम्हाला डायरेक्ट अगोदर कुर्ल्याला जायचं होतं, मावशीला वगैरे म्हणजे माझ्या सासूबाईला, मावस सासूबाईला बघायचं होतं आणि त्यानंतर लगेच आम्हाला रिटर्न फिरायचं होतं. त्यामुळं ना मी माझ्या माहेरात गेले नव्हते.
तर इथे ऐरोलीत पण मला कधी कधी यावं लागतं. अनुष्काची बँक इथेच आहे, त्यामुळं ना तिची स्कॉलरशिप वगैरे आली तर इथं ऐरोलीत पण यावं लागतं. आणि इथे बघा, ऐरोलीमध्येच ना म्हणजे बाबासाहेबांचं खूप भव्य आणि दिव्य असं स्मारक इथे तयार केलेलं आहे. खूप सुंदर स्मारक आहे, पण हा टेम्पोवाला मध्येच येतोय. तर हे बघा, अशा प्रकारचं स्मारक आहे. तर ना इथे आता आम्ही येताना जर वेळ भेटला तर आम्ही जाणार आहोत इथे स्मारकामध्ये. पण आत्ता अगोदर मावशीच्या घरी पोहोचणं हे महत्त्वाचं होतं. तर इथे बघा, ही ऐरोलीची खाडी आहे. तर ना या खाडीचं ना म्हणजे खूप भयानक दृश्य दिसतं. म्हणजे ना फक्त पाणीच नाही तर भरपूर असा गाळ पण आहे. दोन्ही साईडने ना भरपूर गाळ आहे आणि मध्यभागी पाणी आहे. आणि त्यानंतर ना दोन्ही बॉर्डरला ना पूर्ण घनदाट असं जंगल आहे इथे. तर खूप म्हणजे असं जवळ आलं ना भयानक दिसतं इथे. हे गाळ बघून भीती वाटते जास्ती. तर फ्रेंड्स ना जवळजवळ एक 5-6 दिवस झालं साहेबांना ना त्यांच्या मावशीला बघायला जायचं होतं, पण वेळ भेटत नव्हता. कारण की ना साहेबांचे जे शेठ आहेत ना त्यांच्या मुलाचं काहीतरी परीक्षा चालू होती, त्यामुळं सुट्टी मिळत नव्हती साहेबांना. त्यामुळं ना आमचं तिकडं मावशीकडे जाणं हे दिवसेंदिवस पुढं पुढं जात होतं. तर आज फायनली ना संडेची सुट्टी आहे आणि एकच दिवस आज सुट्टी आहे. उद्या पण ते खाडं नाही करू शकत, त्यामुळं ना आम्हाला आजचाच दिवस फक्त सुट्टी आहे. तर साहेब बोलले की सकाळी सकाळी आपण जाऊन येऊ आणि लवकर जाऊन आलं की मग दिवसभर नंतर आराम वगैरे करता येतं, असा आम्ही विचार केला होता. पण <laughs> झालं वेगळंच, कारण की खूप उशीर झाला तिकडे पण. तर इथे बघा, ही बुलेट ट्रेनचं आहे वरती. आणि त्यानंतर आता इथे स्टार्ट झाली आहे जुनी मुंबई. तर मुंबई म्हणलं की स्वप्ननगरी असते. इथे सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतात, सगळ्यांना काम लागतं, सगळं म्हणजे कोणीही इथे उपाशी राहत नाही. मुंबईमध्ये जो आला तो कोणीही उपाशी राहत नाही असं म्हणतात. पण ना इथले ना मुंबईमधले ना जे घरं वगैरे असतात ना साधारण माणसांची, ती घरं बघून ना खूप आश्चर्य वाटतं की ना एकदम छोटी छोटी घरं असतात. म्हणजे जेवढं आपलं एक बेडरूम असतं ना तेवढ्या एरियामध्ये ते त्यांचं ना किचन झालं तर आंघोळीची मोहरी आणि हॉल हे सगळं तेवढ्या एरियामध्ये, फक्त एका बेडरूमच्या एरियामध्ये तेवढं म्हणजे त्यांचं हे राहत असतं. तर तेवढ्याशा घरामध्ये ना भरपूर लोक एकत्र राहून ॲडजस्ट करत असतात. म्हणजे खूप स्ट्रगल आहे मुंबईमध्ये. जरी स्वप्ननगरी असली, जरी सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत असतील, तरीसुद्धा खूप स्ट्रगल वगैरे करावा लागतो. राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा खूप स्ट्रगल करावा लागतो इथे.
तर आता इथे साहेब सांगत होते की जेव्हा म्हणजे ते मुंबईमध्ये आले होते ना, तेव्हा इथे कामाला होते, ते ड्रायव्हर म्हणूनच होते, पण ह्या ठिकाणी ते येत होते कामाला. पण आता ह्या ठिकाणाचं नाव नाही माहिती मला, पण लक्षात नाही राहिलं माझ्या. त्यांनी सांगितलं होतं पण लक्षात नाही राहिलं. पण इथे साहेब येत होते ड्रायव्हिंग करायला. ही रोड जातोय काय?
हे एअरपोर्ट इथं साकीनाका इथं घाटकोपर इथं.
इकडे घाटकोपर.
तिथून परत गेलं ना एअरपोर्ट इथं इंटरनॅशनल.
तर इथे ना सिग्नल लागलं होतं, त्यामुळे इथे थांबलो होतो आम्ही. आणि साहेब एक एक म्हणजे स्टॉप हे करून सांगत होते मला की ह्या साईडला हे आहे, त्या साईडला ते आहे. तर इंटरनॅशनल एअरपोर्ट वगैरे ते मला दाखवत होते की ह्या साईडला आहे म्हणून. आणि तिथेच आम्हाला मेट्रो ट्रेन पण जाताना दिसली. त्यानंतर आता इथे आम्ही पोहोचलो आहे कुर्ल्यामध्ये आणि आता इथेच थोड्याशा अंतरावरतीच साहेबांच्या मावशीचं घर आहे आणि पोहोचलो आहे. पण त्या अगोदर ना आम्ही फळ वगैरे घ्यायला चाललो होतो. तर ॲपल शोधत होतो आम्ही, बऱ्याच वेळ आम्ही ॲपल शोधलो, पण आम्हाला ॲपल कुठंच भेटले नाहीत. आता काय करता मग, केळच घेता काय? आणि ॲपल तर कुठंच दिसलं नाही रस्त्यामध्ये.
तो इथं हे आहे ना, तो ती लाल लाल दिसते बघ, तिथं मावशीचं घर आहे.
काय का?
हम्म.
मी तर कधी लग्न झाल्यावर आलो. घ्या आता. तर इथे ना जिकडं बघल तिकडं फक्त केळी, नारळ पाणी आणि आंबे एवढीच फळं दिसत होती, बाकी दुसरी कुठलीच फळं दिसत नव्हती. तर आम्ही शोधून शोधून थकलो, जवळजवळ भरपूर लांब जाऊन आलो आम्ही, पण आम्हाला ॲपल्स वगैरे काही भेटलं नाही कुठंच. कारण सकाळच्या ना 8 साडेआठ झाल्या होत्या आणि अजून म्हणजे कुठं बाजार वगैरे जास्ती उघडला नव्हता, दुकानं वगैरे पण सगळे जवळजवळ बंदच होती. आणि संडे असल्यामुळंच इथं आज उशिराच दुकानं वगैरे पण उघडतात आणि फळवाले वगैरे पण 9च्या नंतरच येतात असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. त्यामुळं आम्ही होता होईल तेवढा आम्ही प्रयत्न केला की काहीतरी चांगलं भेटावं खाण्यासाठी, पण सगळी दुकानं, सगळे म्हणजे फळांचे गाड्या वगैरे सगळं बंद होतं, त्यामुळं ना काहीच म्हणजे चांगलं असं खाण्यासाठी काही भेटलं नाही. तर विचार येत होता की आम्ही वांगणीवरून येतानाच कुठंतरी काहीतरी फळं वगैरे घ्यायला पाहिजे होती. आणि इथे आता जुनी मुंबई आहे तर इथे ना भरपूर फळं वगैरे भेटतील असं आम्हाला वाटलं होतं, पण इथे ना सगळी दुकानं बंदच होती. आणि खाण्यासाठी पिण्यासाठी जवळ आता 8:30 तर वाजल्या होत्या, म्हणजे टाईम तर झाला होता, पण अजूनसुद्धा दुकानं सगळी बंदच होती. त्यामुळं प्रत्येक गल्लीबोळाने आम्ही शोधलं, पण कुठेच आम्हाला फळं वगैरे पण भेटली नाहीत आणि काही दुसरं म्हणजे जे पेशंटसाठी लागतं खाण्यासाठी ते काहीच भेटलं नाही. केळी पण होती ना इथं, पुढं होतं.
इधर एप्पल वगैरह किधर मिलते हैं क्या?
इधर मिलता था, आया नहीं.
आया नहीं क्या?
9 बजे आए.
9 बजे.
हे काय इथं लावलेले आहेत गाड्या. मग काय करायचं?
दूसरा मार्केट वगैरह किधर नहीं है ना?
पीछे भी है, लेकिन खोला नहीं, 9 बजे के बाद ही खुलता है.
सब 9 बजे बाद.
आणि इथे बघा विमान किती जवळून दिसतंय, एकदम मोठाले मोठाले असं विमानं मी पहिल्यांदाच एवढ्या जवळून बघितली होती इथे. तर असं तर ना आमच्या वांगणीमध्ये ना एकदम मुंगीसारखे विमानं दिसतात आकाशात बघितल्यावरती, पण इथे ना भरपूर मोठे मोठे विमानं येत जात येत जात होती. आणि भरपूर म्हणजे आम्ही तिथे फळं घेईपर्यंत ना भरपूर विमानं ये जा ये जा करत होते आणि बघून खूप आश्चर्य वाटत होतं, कारण पहिल्यांदाच मी बघितले होते एवढे जवळून विमान. तर इथे आता शेवटी आम्ही हार मानून फक्त केळी आणि नारळ पाणी वगैरे घेतलं आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहे मावशीच्या घरी. आणि आम्ही भरपूर लांब आलो होतो, त्यामुळे वेळ लागला थोडंसं इथे पोहोचायला. तर आता इथे ना म्हणजे मेन रोडवरतीच मावशीचं घर होतं, त्यामुळं ना थोडंसं बरं वाटलं, कारण की मुंबईमध्ये ना एकदम अंधाऱ्या असं गल्ली वगैरे असतात, खूप अंधार असतो गल्लीमध्ये, कारण चिटकलेली घरं असतात एकमेकांना, त्यामुळं ना खूप अंधार असतो, उजेड अजिबात येत नाही. तर इथे बघा विहार पण किती छान आहे इथे बांधलेलं. तर हे आहे मावशीचं घर आणि ऐन रोडवरतीच घर आहे, त्यामुळंच थोडंसं बरं वाटलं. तर हे विहार पण खूप छान आणि सुंदर अशी डिझाईनचं बांधलेलं आहे, खूप सुंदर. तर इथे बरीचशी माणसं वगैरे बसली होती.
तर आम्ही घरी आलो तेव्हा सगळेजण ना झोपलेली होती, कारण की शाळेला पण सुट्ट्या होत्या मुलांच्या, त्यामुळं ना सगळेजण झोपलेली होती. पण साहेबांची मावशी जे आहेत त्या ना बाहेर वॉकसाठी गेल्या होत्या, त्यामुळं आम्ही थोडा वेळ वाट बघत बसलो. आणि हे बघा मुंबईमधले घरं किती लहान असतात साईजनी, पण एकदम सिस्टमॅटिक असं ॲडजस्टमेंट केलेलं असतं सगळ्यांनी. आणि एवढूशा घरामध्ये पूर्ण फॅमिली म्हणजे एवढ्या वस्तू वगैरे कसं ॲडजस्ट केलेलं आहे एकदम व्यवस्थित असं, तर ना थोडंसं पाहून आश्चर्य वाटतं. तर हे बघा इथे साहेबांचे ना आजी आजोबा वगैरे पण आहेत आणि साहेबांचे जे मावस भाऊ आहेत ना मोठे, ते म्हणजे त्यांचं ना निधन झालेलं आहे, तर त्यांचा पण फोटो लावलेला होता. आणि ही त्यांची मुलगी आहे, माझ्या दिराची मुलगी आहे ही. आणि जाऊबाई गेल्या होत्या आंघोळीला, तर दोघी मुली पण जाग्या होत्या आणि त्या बोलत बसल्या होत्या आमच्यासोबत. तर ना इथे ना ह्या घरामध्ये मी ना जेव्हा माझं लग्न झालं होतं नवीन त्या टायमालाच फक्त आली होती, त्यानंतर मात्र इथे मी कधीच आली नाही. आज फर्स्ट टाईम मी इथे आली होती. तर ना भरपूर असं काही चेंज झालं होतं सगळं. तर हे आहेत साहेबांचे आजी आणि आजोबा, म्हणजे आईचे आईवडील. आणि त्यानंतर हे आहेत माझे मावस दीर मोठे आणि जाऊ. तर माझे दीर आहेत ना ते एक्सपायर झालेले आहेत. तर त्यानंतर आम्ही थोडा वेळ घरी बसलो. त्यानंतर साहेबांच्या मावशी आल्या वॉक करून, त्यांच्याशी थोडंसं गप्पा गोष्टी केल्या. आणि त्यावेळेस ना मी व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही, कारण की गप्पा वगैरे मारण्यात बसलो होतो, त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत रिटर्न घरी, कारण की तसं बघत बघत ना भरपूर वेळ झाला होता. आम्हाला ना सकाळी लवकर जाऊन लवकर रिटर्न फिरायचं होतं, पण नाही नाही म्हणता 11:30 तर वाजल्या होत्या रिटर्न फिरायला. आणि इथे बघा हे खूप थंड हवा होती इथे आणि एवढं कडाक्याचं ऊन होतं तरीसुद्धा ना हे जे हिरवं हिरवं दिसतं ना हे फक्त पाणी आहे. आणि त्या पाण्यामध्ये हे पाण्याच्या वरती हे अशी हिरवळ आलेली आहे, त्यामुळे ना खूप थंडगार वातावरण होतं इथलं. आणि आता इथे बघा किती कबूतर जमा झाले होते, शेकडो कबूतर होते. आणि इथे ना काही लोकांना ज्वारीचे आणि गव्हाचे वगैरे दाणे टाकत होते, त्यामुळं कबूतर एवढे जमले होते. तर आता उन्हाचा कार तसा तर झालाच होता, कारण भर दुपार झाली होती रिटर्न फिरायला. आणि थांबा थांबा म्हणून सगळेजण हे करत होते, पण ना घरी गेलं तर थोडंसं आराम वगैरे करता येईल साहेबांना, त्यामुळं आम्ही ना ऊन जरी असलं तरीसुद्धा आम्ही लगेच रिटर्न फिरलो होतो.
आणि उन्हामध्ये असा लांबचा प्रवास करताना ना भरपूर वेळा तहान पण लागते. पण इथे ना मी लिंबू पाणी घेतलं होतं थोडंसं, कारण लिंबू पाणी पिलं ना तर थोडा वेळ पोटामध्ये थंड राहतं. त्यामुळं मी पण लिंबू पाणीच घेतलं आणि साहेबांनी पण लिंबू पाणीच घेतलं. तर एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये ना प्रवास केल्यामुळे डोकं पण दुखत होतं आणि प्लस ना चक्कर आल्यासारखी पण होत होते. तर ना मी विचार केला की साहेब तर रोज एवढ्या उन्हाच्या याच्यामध्ये काम करतात आणि बरेचसे आपले गडी माणसं जे असतात ते असे उन्हातच काम करणारे असतात. त्यामुळं ना खरंच त्यांची ना कदर केली पाहिजे भरपूर, कारण की अशा उन्हामध्ये आपल्याला एक दिवस हा प्रवास सहन होत नाही, तर ते लोक रोज करतात काम, तर खूप मानलं पाहिजे त्यांना. तर आता हा व्हिडिओ आहे म्हणजे आम्ही घरी पोहोचलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो, कारण की उन्हातून आलो होतो त्यामुळं ना थोडंसं आंघोळ वगैरे केली, त्यामुळं थोडंसं बरं वाटलं. त्यानंतर थोड्या वेळाच्या नंतरच माझा भाऊ पण आला होता, कारण फ्लॅटमध्ये काहीतरी काम होतं त्याच्या. आणि आला, थोड्या वेळ बसला, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर लगेच निघाला रिटर्न. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.